स्वतःच्या बायकोला धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवण्यासाठी राणाजगजितसिंह पाटील हे राजकारणातल्या एकदम खालच्या थराला जाऊन राजकारण करायला लागलेले आहेत आणि ते स्वार्थासाठी शिवसेना पक्षाचे नेते तानाजीराव सावंत साहेब यांची बदनामी कशी होईल याचा आटोकाट प्रयत्न करायला लागलेले आहेत. कारण तानाजीराव सावंतांनी यांच्या नाकावर टिच्चून स्वतःचा ताकद दाखवून दिलेली आहे. माझी राणा पाटलांना विनंती आहे की तुम्ही स्वतःच्या बायकोला अध्यक्ष बनवण्यासाठी तुम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या महायुतीची दुहाई देऊ नका. तुम्ही त्या गोष्टीचा आडपडदा घेऊ नका. तुम्ही उघड उघड सांगा की मला माझ्या बायकोला अध्यक्ष करायचा आहे आणि मग सगळं बघूया पुढे काय करत आहे. पण तानाजीराव सावंत साहेबांची बदनामी होईल, शिंदे साहेबांची बदनामी होईल, शिवसेनेची बदनामी होईल अशी वक्तव्य तुम्ही दत्ता कुलकर्णींच्या तोंडून जर करणार असाल तर तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो. महायुतीला कौल दिलेला आम्ही मान्य करतो, पण शिवसेनेचा हक्क बनतोय. शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे धाराशिव जिल्हा. त्या धाराशिव जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष शिवसेनेचा व्हावा ही तानाजीराव सावंत साहेबांची भूमिका आम्हाला मान्य आहे. पालकमंत्र्यांना तुम्ही धोका द्यायची भाषा तुम्ही करताय. पालकमंत्री आणि तुम्ही मुंबईत जाहीर केलेली युती नगर परिषदेच्या वेळेस धाराशिवमध्ये आल्यावर तुम्ही रातोरात धोका देऊन तुम्ही आमच्यासोबत पाठीत खंजीर खुपसला, हा इतिहास तुमचा आहे. तुम्ही भूमपरांडावाशीला तानाजीराव सावंत साहेबांच्या विरोधात सगळ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या सगळ्यांसोबत तुम्ही युती करता, हा इतिहास तुमचा आहे. तुम्ही आज उमरगा लोहारामध्ये त्यावेळेस तुम्ही धोका दिला आणि आमच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी जर आम्ही काही भूमिका घेतलेल्या असतील, पक्षानं काही निर्णय घेतलेले असतील तर तुम्ही त्याला नैतिकतेचे धडे देताय. म्हणजे तुम्ही करे सो रासलीला, आम्ही करे तो कॅरेक्टर ढिला. हे राणा पाटलांचं वागणं बरं नव्हं. राणा पाटील, तुम्हाला राजकारण करायचं असेल तर स्वच्छ भावनेनं मोकळ्या अंगानं करा, असं कुजकं वागू नका, एवढंच मी तुम्हाला बोलतो.